नमस्कार, माझं नाव रावी देवयानी रवींद्र हुले. गंधार बालनाट्य आणि रंगदेवता यांना नम्र अभिनंदन करून तर मी एक गोष्ट सांगणार आहे. त्याच्यात एक उंदीर आणि एक मांजर. चला, ऐकायचे तुम्हाला? एक उंदीर आणि एक मांजर, ते एक रोज खेळायचे. ते रोज खेळायचे. ते पट्ट मित्र होते. ते रोज एकत्र फिरायला जायचे, ते एकत्र खेळायचे. ते एक दिवस ते खेळत होते पकडापकडी, पकडापकडी. तर खेळता खेळता उंदीरची शेपूट मांजरीच्या हातातून तुटली. त्याच वेळेस उंदीर जोरात पळू लागला आणि ती शेपूट ओढली, खेचली गेली आणि तुटली आणि तुटली. उंदीर रडू लागला. बोलला, उंदीर रडू लागला. मांजरीला बोलला की मांजर, मांजर, शेपूट शेपूट दे, शेपूट दे ना. मांजर बोलला, नाही दे, काय करशील? असं काय ग मांजर दादा, असं असं काय ग मांजर, असं काय ग मांजर दादा, पण देईन तुझी शेपूट, पण तुला आधी मला आणून द्यायचंय. मी काय आणू? दूध. उंदीर विचार करायला लागला, काय बरं, कुठे मिळेल दूध? हा, गाईकडे, हा गाईकडे, हा गाईकडे जाऊया. मग तो गाईकडे जातो, बोलतो की गाई गाई, मला थोडस दूध दे ना. गाई म्हणते, तुला रे कशाला दूध, तू काय दूध पितोस का? मग उंदीर बोलला, नाही, मी दूध नाही पीत, मी दूध मांजरीला देणार, तिच्याकडून शेपूट घेणार आणि मग घरी निघून जाणार. पण गाय बोलते की पण तुला पण मला एक गोष्ट आणून द्यायला लागेल. ते काय?
गवत. मग गाई बोलते, हा, उंदीर गवत बोलतो. तेव्हा गाई म्हणते, हा. मग तो परत तो विचार करू लागतो, कुठे मिळेल गवत, कुठे मिळेल, आठवत नाहीये. हा, शेतकऱ्याकडे जाऊया. मग तो तुरु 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 पळत शेतकऱ्याकडे जातो. तो शेतकऱ्याला बोलतो की शेतकरी दादा, शेतकरी दादा, मला थोडंसं गवत दे ना. तुला रे कशाला गवत, तू काय गवत खातोस का? मग तो बोलतो, नाही, मी नाही गवत खात, मला गवत तुमच्या गाईला द्यायचंय, पण मला तिच्याकडून दूध हवंय मागच्या दिवसासाठी. मग बोलतो, पण दे, पण तुला पण मला एक गोष्ट करून द्यायला लागेल, ते आहे, गेस कर. मग तो भाकरी बोलला उंदीर. मग शेतकरी बोलला, हा. मग तो विचार करू लागला परत की कुठे बरं मिळेल भाकरी. मग तो विचार करत करत हळूहळू तो चालत चालत गेला. मग तो एका छानशा घरापाशी आला. तिकडे ओट्यावरच छोटू बसला होता. मग उंदीर आला छोटूकडे. तो बोल, छोटू छोटू, मला थोडीशी भाकरी देशील का? पण छोटू बोलला, तुला रे कशाला, तू काय भाकरी खातोस का? मग उंदीर बोलला, नाही, मी भाकरी नाही खात. मी भाकरी नेऊन शेतकऱ्याला देईन, शेतकऱ्याकडून गवत घेईन, गवत नेऊन गाईला देईन, गाईकडून दूध घेईन, दूध नेऊन मांजराला देईन, मांजराकडून शेपटी घेईन. मग तो बोलतो, ठीक आहे, हे दे, हे घे भाकरी. मग तो देतो. मग तो परत तुरु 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 परत पळत ती भाकरी जेवढी पण दिलेली त्याने ती भाकरी शेतकऱ्याला दिली. मग ते बोलला की हे तू हे गवत काढून तिला देऊ शकतोस. मग तो तुरु तुरु आला, आपल्या दाताने असा उलटा होऊन असा केलं, घेतलं, घेतलं, घेतलं. मग तो टोपली घेऊन असं तुरु तुरु पळायला लागला आणि मग तो त्याने ते त्याच्यात टाकलं. मग तेव्हा जेव्हा ती खात होती तेव्हा हळूच त्या वाटी मिनी माऊस लिहिले, कॅट लिहिलेला, त्याच्यात हळूच दूध घेत आणि मग गाई त्याला thank you बोलली आणि पळायला लागली. मग पळाला तोंडी दिलं, शेपटी घेतली, लावली आणि घरी जाताना एक गाणं बोलत होता, डिंग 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 डिंग. मांजराकडून, सॉरी, छोटूकडून भाकरी घेतली, डिंग डिंग डिंग. भाकरी नेऊन शेतकऱ्याला दिली, डिंग डिंग डिंग. शेतकऱ्याकडून गवत घेतलं, डिंग डिंग डिंग. गवत नेऊन गाईला दिलं, डिंग डिंग डिंग. गाईकडून दूध घेतलं, डिंग डिंग डिंग. दूध नेऊन मांजराला दिलं, डिंग डिंग डिंग. मांजराकडून शेपटी घेतली, डिंग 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 डिंग. Thank you.